नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. आणि आपण हे जे दृश्य बघत आहोत हे nagpur dikshabhoomiचं दृश्य आहे. आणि इथे हे जे दृश्य आहे आपण बघितलं, इथे बांधकामासाठी खूप मोठं आंदोलन झालं बांधकाम रोखण्यासाठी, जे की इथे अंडरग्राऊंडसाठी बांधकाम करत होते, जे पार्किंगची सुविधा आहे म्हणून. पण त्याच्यामुळे आपल्या विहाराला इजा पोहोचू शकेल. आणि नंतर मग हळूहळू ते एक नाहीसा करण्याचाच प्लॅन आहे. हे ज्यावेळेस आपल्या समाज बांधवांना लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी तिथे जाऊन आंदोलनं केले, कमिटीवाल्यांसोबत हे केले आणि सगळा समाज बांधव एकत्र येऊन इथलं जे बांधकाम करण्याचं शासनानं आणि कमिटीने मिळून जे नियोजन केलं होतं ते थांबवण्यात आलं. पण आता थांबवूनसुद्धा इथे जे बांधकामानिमित्त जे गड्डे केलेले आहेत ते गड्डे बुजवतो म्हणून असं शासनाने आणि कमिटीने सुद्धा आश्वासन दिलेलं असल्याच्या नंतरही ते गड्डे बुजवल्या नाही नसल्याने जे सततचा पाऊस असल्यामुळे तिथे एक प्रकारचं तळं साचलेलं आहे. तर आता हे आतापर्यंत व्हायला हवं पण नाही झालेलं आहे. तर समाज बांधवांनी तिथले ते जसे आपले दीक्षाभूमीचा परिसर होता तसा होता तसा करून देण्यासाठी आंदोलन करावं लागत आहे आणि त्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यायला हवा, जेणेकरून आपली dikshabhoomi आहे तशी आपल्याला आप व्हायला हवे. या उद्देशाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा असं सगळ्याच समाज बांधवांनी ठरवून प्रत्येकाने हे काम आपल्या स्वतःचं जातीनं लक्ष घालून करायला हवं. कारण का अशी ही जी आपली dikshabhoomi आहे इथे तीळ मात्रही तीळ मात्रही एक डाग नाही आहे dikshabhoomi. आणि ती आपला समाज सगळ्या लोकांसाठी एक आपलेपणाची इथे भावना राहत असूनसुद्धा अशा पवित्र ठिकाणी समाजाव्यतिरिक्त कोणीच अशा याला आपल्या समाजाव्यतिरिक्त कोणालाही काही पडलेलं नाही आहे. आणि जे की बाकी लोकांना मला कोणालाच काही नाही म्हणायचं आहे, पण एक जे सत्य आहे ते मी सांगते की अयोध्यासारख्या ठिकाणी दुनियाभराचे डाग पडतात आणि त्या रामालासुद्धा आपल्या फायद्यासाठी त्याच्या नावाचा वापर करायला हे लोक तयार राहतात. एवढंच नाही का त्या अयोध्येच्या ठिकाणी कितीतरी रेपकांड चालू आहे, जे की आताही हे झालेलं आहे. तर मग अशा जिथे एक देवाच्या नावानं अघोरी वृत्ती चालते आणि जिथे देव नाही पण माणसात देव पण शोधणारं असं हे एवढं पवित्र एक प्रकारचं धर्तीवर स्वर्ग अशासारखं हे दीक्षाभूमीचं स्थळ असून इथे फक्त बौद्ध समाज नाही तर सगळ्या समाजाने एकजूट होणं गरजेचं आहे. जय भीम.